जगन्नाथ प्लीज मध्ये बोलू नकोस, तुझा
जगन्नाथ क्या कर रहे हो? चाय पे बात, पुष्पा के साथ चाय पे बात, बरोबर ना? सांगा दादा, सांगा काय तर नवीन.
काय नवीन नाही,
नवीन काय ना, जुना सांग मग.
जुना पण नाही.
काय आहे मग तुझ्याकडे?
चाय पीक आणि कचोरी खाऊ केव्हा.
हम्म. खूपच स्ट्रगल आहे तुझ्या आयुष्यात, हो ना?
तू गप रे, मला खाऊच होता.
पाळण्यात बसलेलास दोघजण
हम्म. <laughs>
आणि मग पाणीपुरी खालास.
माझं डोक्याला
पंकजपेक्षा तू आमच्याच बरोबर जास्त फिरला असं वाटतं मला. <laughs> आभार मान, आभार काहीतरी.
कोणचे तुमचे मानूया थांब.
हम्म.
न्यायालयाबद्दल आभारी आहो, धन्यवाद.
हम्म. पुन्हा भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत बाय बाय असा बोल.
काय रे बाबा,
तर हां हां
रिपीट रिपीट माका बात का होता त्यांना. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत बाय बाय.
काय रेखतं त्यांच्यावर जरा असं एक
झाला ना रेकत नाही माहिती आहे, तसंच बोलले सरळ.
असं जर प्रे असं असं स्माईल. हां, एक दोन तीन चार.
नाही. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या.
चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या भागात असं.
तुझ्या आवशीचं होत व्हायचे सांगून बोललेत नाही होय.
नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीगावकर आपले सकाळी सकाळी स्वागत करतोय. सकाळचे वाजले आहेत जवळपास आठ साडेआठ आणि मी आणि बाबू आलो आहोत आग्रात. आग्रात म्हणजे जिथे आपण मागच्या वेळेत पाहिलं असेल झेंडूची झाडं लावलेली, तिथे आलेलो आहोत. आणि इथे मागे बघू शकता भात लावलेला आता वर आलेला आहे बऱ्यापैकी. इकडची लावणी तुम्हाला दाखवलेली नव्हती कारण की बरेच लावणीचे व्हिडिओ झाले असल्यामुळे ही स्किप केलेली होती. आणि इथे भेंड्याची थोडीफार झाडं लावली आहेत आणि ते दोन येली कसले ते मला माहिती नाही. आणि गेल्या वेळी बघितलेली झेंडूची झाडं आता त्यांची काय स्थिती आहे ती बघूया. आता एवढी बऱ्यापैकी वर आलेली आहेत. हे अजून एका सुरू नाही झाला, हम्म फुलाक सुरू झाली नाही अजूनही. आणि बाबू आता त्यांना खत टाकतोय.
आणि ही बघताय ती नाचणी आहे, नाचणीचं आव्हान. बाबू कधी कधी शब्द वापरतात, आउट लावचे आउट लावचे, तर हेच लावायचं दुसरीकडे, तर ते अजून बाकीचं काम. पावसामुळे बरीचशी कामं पेंडिंग आहेत.
आता नको आपलं, आता मी बोलणारच नाही.
<laughs> होय होय थांब देतोय थांब.
मीच बोलणार नाही.
<laughs> अळंबी गाडीत होतो गो, अळंबी गाडीत होतो अळंबी. ती काय काय एकट्यान म्हणजे जास्त नाही गावली, डायरेक्ट डायरेक्ट गावली. हो काय बोलत नाही, हू नाही हू नाही करत तो.
आता पण नाही करणार.
काय
मी बोलणारच नाही तर बोलणारच नाही.
हॅल हा अर्धवट ठेवले ना. तर अशा प्रकारे मित्रांनो अ- अळंबी काढून झालेली म्हणत होतोय.
हळदी काढून झाली,
हा मागा तोंडात ताच होता,
हळदीत दिसतात तुका.
खत टाकून झालेला. आणि आता पुणग्यानं आमंत्रण दिले ना, कशाक तर माहीत नाही, तकडे चालला. ह्यो आधी यायला खैसून खैसून वाट काढताना अळंब्यांची वाट आहे. पुणगेव गो पुणगेव, अळंबी इली गो, ही बघ तुमच्याकडे. पिशवी काय घरात येऊन घेणार की?
आता होती पिशवी
म्हणजे अळंबी आम्ही तुमका दाखवूची अशी बाहेर ठेवला,
बाहेर घ्या का म्हणजे आम्ही काय ह्या नाही वर नाही गेला बाहेर ठेवू का?
बाहेर म्हणजे हय कशाक भुतूर कशाक ती घाण उगाच बाहेरच्या बाहेर बाहेर गेला की पिशवी घेऊन परत घराकडे चालला.
आमका
बरोबर बघ बघितल्यावर बोलशील हे.
खावा तुम्ही, आम आमच्या तुमका देवची कधीतरी वेळ येत ना तेव्हा आम्ही तुमका देणार ना.
जरा उजेड कर गो, काळोखात काय राहूची सवय तुमका राहुली काय कळत नाही.
मागा काळोखच लागतो. ए पपई कापू रे,
का पता संपवायचं तर कापावं लागेल. मेनू की
वाडी करायची आहे ना,
वाडीवरल्या वाटा
पाय पुसायचे ते.
पुस्तक आहे पण
बराच्या खिडकी उघड बघ, प्रकाश येत नाही जरा थोबड्यावर जेव्हा प्रकाश पडा दे मस्त आहे की. तर मित्रांनो, तुम्ही बरेच दिवस कमेंट करीत असालच पूनमताईची तब्येत कशी आहे, तब्येत आता एकदम ठणठणीत आहे बघा. त्या सांगणार नाही पण मी सांगतोय. <laughs>
एवढासा एवढा लावून लावून सांग तुमका.
पण ठणठणीत म्हणजे काय, अजून बरीच नाही सांगा काय
नाही.
वहिनी खाऊ बोलावलं.
मग दूध आहे.
तो ह्यो नाही झालो दाबोळ्यातलो पपई आणलास तो.
चटई घेऊन ये जा तिकडून त्यांच्याकडून चटई.
नको नको आता बसतात. हा गो
ते बघ दाबोळ्यातले आणलं इष्ट.
बोला.
पिकले नाही हं? आम्ही किती खाला पपई, झाडावर झरतात लोक काढून नेतात. हे पपईचं झाड आमच्याकडे आहे हे सेम, आणि ते दुसरं गोलवालं पण आहे.
वांड
आज आमच्याकडे वाडी असते दाखवायची देवांना,
पण एवढे पपई धरले आहेत की इथं झाड असं असं वाकलंय.
हम्म, त्यामुळे आज काम नाही काय जास्त.
कसं असं. हां,
हां, डाळ भात वाटाण्याची भाजी.
भजी बिजी करणार वाटतं आज?
ते ते सुरवंट लागले माझ्या पायाला,
नाही, मी सगळ्या रे सगळी
नाही खबर.
खाजा उठतात ते.
प्रोसिजर करून देते. तू करशील तळूचं काम करशील तर
अरे म्हणजे वेडी आहेस की, मी असताना तू काळजी कशाला करतेस?
संध्याकाळी ये.
हां, म्हणून तुका सांगितलं हय आणू नको, तकडनं कल्टी मारूया.
चार तरी आमका तरी द्यायची.
नाही चल पूनम, पूनमकडे चल, पूनमकडे चल.
माका नको तुझ्या खात. मी मगाशी आज तेव्हाच ते गेलात तुम्ही. मी हाक मारित होतोय तेव्हा हो नाही तू केला. मी
कधी हाक मारलं
मी हाक मारलं माका लहान आहे
आमका बघितलंच नाही तू, आमका बघितलंच नाही तू.
नाही ऐका गेला तुम्ही पुढे गेला जावा
चष्म्याशिवाय तुका कळत नाही मीठ बीट किती टाकू आता.
पडा होता आहे.
ते रानभाजी येऊन गेली पण तुझी रेसिपी नाही आली.
आता आणलास ते आधी दाखवा.
ती वेगळी, ती रानभाजी नाही, ती अळंबी ती.
कायम टाळकुळ आणि ह्या ठेवल्या ना कुरडू.
हां
आणि तुम्ही का काय खाला आणलास की नाही केलास?
आमच्याकडे शेगलाची ठेवलं, आम्ही तीच खाताव जास्त,
तुला देऊ
माका नको.
तीच खाता शेगलाची भाजी. कामच राहू देत, कामाक बघ कोणतरी एक माणूस कायमस्वरूपी.
दूध पाहिजे, चहा पाहिजे, चहा पाहिजे तुका? दूध हवे
अरे कायमस्वरूपी कामाक माणूस बघ.
माका दे
एक तिगो पाठवलेला हा अजून कोण व्हाया सारख्या सारख्या.
पुष्पा.
आता गोंडे उरवणार की माझे
आमका आम्ही खालाव तेवढी पुरी जातलो मी मरणाची खालाव आम्ही.
माका दिलाच नाही ना, दी चार तरी.
खय ती चार तरी का पिशेत ना बी आणली.
ते आता पिशवीत आहे
<laughs>
कळतली एवढी येत मात्र व्हिडिओ करता मात्र
व्हिडिओ मी रेसिपीचे नाही करणार, घाबरू नको. कलो आम्ही आम्ही अळंबी खालाव ती दा कळली तुका.
बिंदास. आईन दाग दाखवल्या ना तसला पण दाग दाखवणार ना.
<laughs>
तुका खावचे म्हणून पाठवलंय
हम्म तुका
बाकीच्यानी खाल्ल्यानी असती, मी नाही खाल्लं त्याचं. आता काय वेळ कायच नाही.
नशीब स्वतःच्या तोंडान सांगतो.
म्हाताऱ्यान बरं शिकवलं.
पहिल्यासारखं काही नाही राहिलं बाबा.
कसली भाजी करतेस?
ही करते उसळ त्यांका.
ती ती कोकरातली
ही याची हो, ही भारंगीची.
भारंगी म्हणजे रानभाजी हा तुझ्याकडे. उगाच तुझ्यासाठी कल मी घेतलं एवढी, बरंच काय काय घेतलं आम्ही.
हा आणलेली. टायकुळो तो माका तुमका बी.
गौरवान तर चाफ्याची फुलं नेली आणि खूप आम्हीच काढून दिले होते का,
गौरव म्हणजे हुशार असते.
तेवढे वीस रुपये मिळाले त्याका.
हा
मग त्याच्याकडनं मी अळवाची पानं घेतलं, अळूवडीची.
आणि काय केलं?
तिका सांगितलं ही तूच घेऊन जा आणि आवशिक सांग अळूवडी करू नका ती, तरच मी घेतोय. <laughs> नाही तर अळवाची पानं माझ्याकडे दाबूनच पण भरण्याची होत. अळूवडी करू करूच मेन कामा.
अगं नंदन कधीपासून सांगता आई कर कर, पण बरं नाही म्हणून मला करूच नाही.
त्यांच्या शाळेत नाही झालो गो.
हा त्यांच्या काय विचारून ठेवू.
कधी येतो बाबलो? खंय गेलो?
बाल्या
कल्टी मारले
आणि घेऊनच कल्टी मारल्या तुम्हाला कल्टी.
आता तर होतो नाही. ह्यो काय होय जा. अळंबी काय ठेवलं?
कशी बाजते
म्हणजे बाबाजी आणतले पंकज बाजी शिवण्यासाठी.
आणल्यान तकडे एवढी फुलां गेली तेवढं खंय होतो तो त्यांच्या आग्रात.
खयचे खय फुलांगिरी त्यांच्या आग्रात तकडे नाही बघितले, ते तकडे शिवण्यात जातात आता ते. भाऊजी आमचे बघ कटाय या घेऊन येणार काय ते
गो भाऊजींची मोठेपणा ठेव तुमच्या.
वारंग्याची भाजी आणतले आणि नंतर तो
वर्षातले अकरा महिने गायब असता तो भाऊजी तुझो.
काय कामाक असतं बाबा.
हम्म.
हा
लोक कमेंट मारून खंय टाकतात, खंय गेले भाऊजी, खंय गेले भाऊजी.
मग काय मग त्या मध्येच केळीच्या पानात फोटो ठेवले ते काली टाकणार होते.
केळीच्या पानातलो फोटो.
की काय दूरच्या रानातून केळीच्या पानात.
काय नाही, मोबाईल माझं बिघडत इलो. खंय तो बघित होते ना
आयफोन
आयफोन.
पंच्याहत्तर हजार किती
पंचावन्न साठ हजार.
पीस पीस काढा मग मी
नाही कोणी वापरल्यान तरी चालत तो मोबाईल.
वापरतोय मी.
हा तू वापर.
आव दहा वीस काय मग त्याच्यात कोण देत तो?
मग काढ. हां चालत
पहिली त्याच्यावर राज्य.
त्यांनी द्यायचो आयफोन घेऊन माका.
चालत.
चालत.
दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर.
माझ्या
त्यांनी आधी त्यांनी आधी ना काउंट केले, माका विचारून घे. त्यांनी आधी काउंट केले खंयसून मोजल्यार खंय जाय.
होयच तुला माझ्याकडे बघ तुका माझ्याच घरी
मी लय हुशार आहे, त्यांनी आधी काउंट केलंय खंयसून काय काय.
तर दोघ जण राहुला.
काय दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर.
आता ह्याच्या ह्याच्या
तुझ्या
चला दिले
दिले.
तो देणार, तू दिले काय म्हणतं.
दिले देणार.
चला साठ हजार रुपये आयफोन उद्या मागूया आपण.
चला
चला आता घराकडे जाऊया. गजाली मारून झाले पुणग्याकडे, जास्त काय दाखवलं नाही, पण आम्ही जवळपास दोन तीन तास होता. दोन तास झाले ना रे, दोन तास झाले असणार, बरोबर टाईम होता. आता चाललो घराकडे, बघूया घराकडे काय पुष्पा काय करता आता बघूया. काय हो,
दहा वाजताच वाडी दाखवलास की
तुका आपणा काय कळत नाही ना तर गप्प बसायचं. मग ह्यानी खा त्यांच्या इथं
विचार कर.
म्हणजे फक्त गायसाठी होती ती.
तुमका बाकीच्यांसारखं धीर नाही तुझा.
डोक्यात लागली का तुझ्या?
सर्वांचे परफॉर्मन्सेस खूप छान झाले.
आपणाकडे त्यांना कळत नाही काय.
जगन्नाथ प्लीज मध्ये बोलू नकोस, तुझा
जगन्नाथ क्या कर रहे हो? फासफूस मोबाईल लेके.
इव्हेंट चालू आहे.
ओय मजा.
काय?
काय काय
आवाज बंद कर सांगलं माका मालिका भूक देत नाही धडा सावली.
नाही नाही गो, तुका काय कोण करू देत नाही, अन्याय होता तुझ्यावर बिचारा पुष्पा. काका सकाळी काय काकानी डाय डायलॉग मारला रे, गरीब गाय कधी वडीत तुमचं पाय.
गप रे.
काकांचो डायलॉग आहे सकाळचं, त्या कारणान नाही कोणचं तरी सबस्क्रायबरचा फोन येलो, ती गरीब पाय पुष्पा किती गरीब गाय आहे, किती ते तिला छळतात.
तो पाय
तेव्हा फोन झाल्यावर ते बोलले गरीब.
वडीत पाय असं होय हो.
हा विचार, माझा डायलॉग नाही बाबा.
ओ पप्पानू आता ते बोलतच नाही.
मजा मजा नु लाईफ गो चतुर.
होय होय.
हा
<laughs>
मजा नु लाईफ
जावा घेऊन
काय
दुकान.
तुका
डोकं दुखू लागलं, झोपत होते डोकं दुखू.
हय इल्यावर डोक्यात दुखता तुझा.
मोबाईल जास्त बघते.
नशीब होती स्वतःच कारण सांगितलं, मोबाईल जास्त बघितल्यामुळे डोकं दुखतं. म्हणजे असं कितीसो मोबाईल दिवसभर तो मोबाईलच असता आता.
दिवसभर नाही, पाटणा वाय बघलं की जड होतं म्हणून तो थंय लाव थंय लावल्यावर बंद होत.
असं असा चाय भैया चाय देतोय, चाय आणि बिस्कुट वया,
चायनी खाऊ कंजा बिस्किट खाले कंटाळा.
मग काय वया फरसान वया, मग दुसरा नाही काय खासक्या?
काय मग
नाही दुसरा नाही काय.
मग बिस्किट आण जा, चाय आणि बिस्किट आण जा.
चालेल थांब बिस्किट काय गावला नाही बाबा तुझ्या, कचोरी आणली.
मग काय आणलं? चाय एवढी कसे कचोरी आणलं नसतं, बिस्किट असतं तर म्हणून.
बाबा तुझी मिजाज जामच होय, मग काही तर माहित नाही आणलंय तर बघ ती बघ काकी इली.
चाय पीक आणि कचोरी खाऊ केव्हा हम्म, झाला.
हम्म. इली इली
आता बोचके बघ.
गप रे. आगलात काय करून इलास मग?
अळंबी काढे आणली, ती पूनमला दिली.
खरं.
हम्म. तुला बोलवली आहे भाजी खायला, जाणार आहेस काय मग? जरा काहीतरी गप्पा बिप्पा मार, काहीतरी इंटरेस्टिंग सांग काहीतरी.
इंटरेस्टिंग काय नाही,
नाही आयुष्यात इंटरेस्टिंग काहीच नाही. असं कसं भाऊ, इंटरेस्टच गेलाय सगळा.
सगळं इंटरेस्ट गेलो.
काय रे यो
पेंड येते ते चाय बरं पेंडी भिजून ठेवलं.
दी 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 जरा दी, एक दी एक घे, मस्त लागता चाय बरोबर पेंड.
तुका तुका मगाशी अक्कल नाही, ते सुद्धा द्यायची पिशवी भरलेली आहे ठेवायची खाऊन दे.
हम्म? पेंड खायची जराशी बिस बिस्कुटासारखं.
तुम्ही का काढताय नू
ह्या माणसं रात्रभर डोक्यात
तू बघ बाबलो काढून देत होतो आता तुका,
बाव्या खा.
तुका कसंही देत होतो.
ह्या मागलाय म्हणतो पेंड येतो.
माका वाटलं खातच की काय तू पण थोडी.
मी काय खाव काढते.
तो देत होतो, माका काय माहिती तुम्ही हय काय ते, माका वाटलं तुका आवडता असं म्हणून तो तुका केल्यान पुढे.
हो आवडता पेंड माणसा खाऊक लावली खोबऱ्याची दुसरी गलती.
दिसते मजला.
हम्म, ते तर तिथे का दिसता बघ. काय दिसता विचार विचार.
काय दिसत रे?
पुणग्याची एक गुण नाही तुझ्यात, पण काय हो म्हण सर नाही तुझ्यात अजिबात.
ते का आता कोणी सांगणार बघ, तुझ्या तुझ्यात हिंमत.
पुणग्या बघ काय फ्युचरचे प्लॅनिंग करता पटापट.
काय
आता गाडी घेता
मग फ्युचर हम्म, तू सगळा शिकशी तोंडान.
वाय शिका होय स्कूल
आधी पहिली गो हे
वाय जवाय दाखव.
हम्म.
आधी गोवाक शिकव.
तेंका नको तेंका नको माका जावचे.
मग तू गोवाक घेऊन जाणारस फिराक, तर मग शिकून उपयोग. एकटाच उंडांगणार असशील तर उपयोग काय हा?
असं इला की असा हरशाकडनं इला
काय फक्त हर्षाकडेच जाऊसाठी तुका स्कूटर होई हा?
नाही
मग
मिठबावात
आणि खंय खंय जावचं ह्याच्यात जायत रे.
खय खय चाय पे बात, पुष्पा के साथ चाय पे बात, बरोबर ना? सांगा आता, सांगा पुढं काय तर नवीन.
काय नवीन नाही,
नवीन काय ना, जुना सांग मग.
जुना पण नाही.
काय आहे मग तुझ्याकडे? येऊ नंतर मारायच्या गप्पा.
देऊ नाही वेळच नाही मग आता शिंगे पडूची.
व्हेरी बिझी यार, सो मच बिझी. कसं काय मॅनेज करते सगळं तुझं, एवढ्या सगळ्या तुझ्या धांदलीतून कसं सगळं मॅनेज होतं?
<laughs> गप रे बाबा.
ती एवढी बिझी आहेस तू, तर मग कसं मॅनेज करतेस ते? चांगला प्रश्न विचारला तुला. एवढा जो बिझी शेड्यूल म्हणून कसा वेळ काढतेस स्वतःसाठी?
तुझ्या प्रश्नांची उत्तर देऊक मागणार नाही.
कसं मग वेळ स्वतःसाठी कसं सिरियल बघण्यासाठी हे जे एवढं बिझी शेड्यूल कसा वेळ मिळतो तुला, सांग मला.
सिरियल का अशी लावली की अशी शंके पडली मी.
हम्म. खूपच स्ट्रगल आहे तुझ्या आयुष्यात, हो ना?
तू गप रे, मला काउसा सांग.
कचोरी वही अजून
नको, एक कधी मॉब झाला.
मॉब झाला. ठीक आहे, मग आता सांग.
काय सांग काय सांगणार आता नाही.
ते त्या व्हिडिओ नंतर नेलं पंकजने तुला फिरायला? कुठे नेलेलं? कैच्या साड्यावर? काजीच्या साड्यावर? पंकजला किती कमेंट पडली, काय पंकज कधी घेऊन जाणार पुष्पाला फिरायला म्हणतो. काय नंतर कधी खंय गेलो तर नाही नेल्यान तरी होय म्हणून जा. यात तुका सांगतोय व्हिडिओ गेलो माहीत नाही, कल तू बघितलं नाही फोनवर? काय बघितलं होतं? सिरियल बघण्याशिवाय तू एवढा वेळ नाही या कळतच नाही तुका. नेल्यान म्हणून सांग, देवगडात फिरून येणार.
नळ्यान देवगडात फिरायला.
खंय गेलेला देवगडात? पाळण्यात बसलेलास दोघजण
हम्म. <laughs>
आणि मग पाणीपुरी खालास? सगळं मीच सांगतोय, तू हू हू करतं, कळता त्यांका खोटा बोलत असता. सांग जरा इंटरेस्टिंग रंगून सांग.
ए आता नको, मगे मगे पुढच्या टायमात.
कधी आता काय आता
आता व्हिडिओ ठेवू दे त्याला, माझं काम आहे. माझं डोक्याला
पंकजपेक्षा तू आमच्याच बरोबर जास्त फिरला असं वाटतं मला. आभार मान, आभार कधीतरी.
मारतय आभार सगळ्यांना सांगताय, भाव जास्त फिराक नाही तर तेवढंच सांगतोय.
कधी? हम्म. कधीतरी आभार पण मान त्यांचे.
कोणचे तुमचे मानूया उद्या
हम्म. कधी? हम्म, ठीक आहे, काय तर घेऊन ये, असंच मानू नको आभार.
हयलोच नारळ द्यायचो आणि झाले आभार मानले.
हम्म.
<laughs> नेल्याबद्दल आभारी आहो, धन्यवाद.
हम्म.
बाय बाय. चला सुई
झाली चाय पिऊन झाली? झालं. चाय पे बात पुष्पा के पुष्पा के साथ.
मस्त मस्त कट कर, नाही तर टाकशील.
हा काय कसला मच्चा मच्चा नाही, कट करणार सगळं.
Bye bye.
Energy
त्या औषधीचो होतो
असा करू नको, एनर्जी टाक. पुन्हा भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत बाय बाय असा बोल.
काय रे बाबा, असं रिपीट रिपीट माका बाचका होता त्यांना.
हा हा एकदा बोला रे मोकळा हो. चला तर मित्रांनो, पुन्हा व्हिडिओ पुढच्या बघा, तोपर्यंत बाय बाय. असा अच्छा मग मैत्रिणींनो, हा चल चला तर मैत्रिणी, एक दोन तीन चार.
चला तर मित्रांनो कशा
चला तर चल चल पटकन पटकन, नको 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 नको, ता चांगला पटकन पटकन.
चालू करी. चल बाय बाय, पुढे पुन्हा भेटूया पुढच्या भागात. चला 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 तर मित्रांनो भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत बाय बाय.
काय रेखतं त्यांच्यावर जरा असं एक
झाला ना रेकत नाही माहिती आहे, तसंच बोलले सरळ.
तू भे धमकी देतात भेटूया पुढच्या बघा असं वाटतं प्रेम. हा एकदा एकदा नीट नीट भेटूया पुढच्या बघा, तोपर्यंत बाय बाय.
नाही रे बाबा, सरळच बोललो. तोपर्यंत बाय बायच केलंय ना.
असं जर प्रे असं असं स्माईल. हां एक दोन तीन चार.
नाही. चला तर मित्रांनो भेटूया पुढच्या.
चला तर मित्रांनो भेटूया पुढच्या भागात. असं
तुझ्या आवशीचं होत व्हायचे आम्ही बोललेत नाही हो.
नीट बोल.
काय झालं येतं कशा घेऊन तकडे जा.
नीट कर बाय. मी आपलं माका कामं नाहीत की तुझ्याबरोबर टाइमपास करू तू वेळ तेवढं वेळ पटकन बोल मोकळा हो ना. एवढं तुका एनर्जी देतो मी,
एनर्जी सांगताय ना मी.
मग ह्योच आवाज, ह्यो एनर्जी ह्याच्यात वापर. चला तर मित्रांनो भेट असा काय करतं मग बोल पटकन.
ते काय म्हटलंय तुझ्या आवशी.
हा बोल.
चला तर मित्रांनो भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत बाय बाय. झाला कुळग्या.